गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू करावे, पालकमंत्री तथा बांधकाम कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांना निवेदन. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून देण्यात येणारे गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू होते. पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 22/7/2024 रोजीपासून मंडळाकडून कोल्हापूर जिल्हा पुरता गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप पोर्टल पुढील आदेश येईपर्यंत बंद राहील असा मेसेज करून वाटप बंद करण्यात आले आहे. इतर जिल्ह्यामध्ये मात्र गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप केले जात आहे. तरी हा कोल्हापूर जिल्ह्यावरती एक प्रकारचा अन्याय आहे. त्या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगाराच्या प्रश्नासंदर्भात सांगली जिल्हा पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांची शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील कामगारांना भांडी संच वाटप करावे, तालुका निहाय कॅम्प सुरू करून कामगारांना सेवा सुविधा पुरवाव्यात यासह अन्य विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये कामगार आघाडी कृती समितीचे नेते विजय हेगडे, संतोष माळी, डॉक्टर दगडू माने, विकास गायकवाड, दादासो सुतार, अमर कांबळे, अशोक पाटील, भैयासाहेब धनवडे, निहाल कांबळे, रावसाहेब बेडगे, गीता कमलाकर, संजय अडसुळे आदी मान्यवर उपस्थित होते.
एकूणच कामगार भवन होते प्रत्येक जिल्ह्यात, तिथं कामगारांचं सगळी व्यवस्थित असली पाहिजे. दुसरी गोष्ट, आता केंद्र शासनाची एक स्कीम आली, प्रत्येक जिल्ह्याला आम्ही हॉस्पिटल तयार करतो, मल्टिपल हॉस्पिटल तयार करणार, सगळा केंद्र खर्च करणार. 9 वर्ष ते चालवणार, 9 वर्षांनी ते आपल्याला हँडल करून जाणार, अशी एक स्कीम आपण लॉन्च केली आता. तर त्याची मी आता ऑर्डर होतो, आपण बुधवारी गेल्यानंतर त्याची मी करून ऑर्डर करतो. त्यामध्ये आपल्याकडे आता तुमच्याकडे एक यंत्रणा आम्ही चालू केलेली आहे, तुम्हाला आले एक ॲम्ब्युलन्स आला तुमच्याकडे जिल्ह्याला. त्या ॲम्ब्युलन्स पुरे सुसज्ज आहे, म्हणजे काही ऑक्सिजन ही बाकी सगळं व्हेंटिलेटर हे सगळं सगळं हां.
सगळी साधनं त्यातच असतील, त्या गाडीमध्ये असतील असं.
आणि ती ऑक्सिजन ती लोक जिथं कामगार काम करतात तिथं ती जाती गाडी आणि तिथं सगळ्या कामगारांचं ब्लड 26 आयटममध्ये चेक करते तर कामगारांचं. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर जर कामगाराला काहीतरी आजार असेल तर ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही 3 हॉस्पिटल्स, मोठे हॉस्पिटल, 3 हॉस्पिटल चॉईस केले आहेत. त्या पेशंटला आणून त्या हॉस्पिटल ॲडमिट करतात. ॲडमिट केल्यानंतर त्याला जो आजार असेल तो त्याला ट्रीटमेंट चालू होते, मंडळ आपले पैसे भरते, त्या हॉस्पिटलचा खर्च करते. पण जोपर्यंत तो हॉस्पिटल आहे, समजा 4 महिने त्याला बरं व्हायला लागत असेल, पण 4 महिने त्या कुटुंबानं काय करायचं, तर 4 महिने त्याचा जो पगार होता तो प्रत्येक महिन्याला त्याचा पगार घरी पोहोचवायचा, मंडळाने करायचा आणि त्याची ट्रीटमेंट पुरी करायची. अशी आता एजन्सीसाठी काम चालू झालं आमचं, त्यामुळे काय अडचण नाही. त्यामुळे ते आता ते काम बसा बसा.
बसा. आपल्यासाठी चालले ते.
असं चालेल, धीरे धीरे काय तर काय तर करू.
हे इतरापेक्षा एक वेगळं आहे आणि ते लोकांना भावणार आहे.
त्याला वेळ लागेल. आता आता हॉस्पिटल चालू करतो. ESI hospital प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही केलेले आहे.
जिल्ह्याला.
प्रत्येक जिल्ह्यात एक हॉस्पिटल्स आता 16 18 मंजूर झाले आपल्याला, केंद्राचे पैसे पण आले, पण ESI department माझ्याकडे नाही आहे, ते आरोग्याकडे आहे. त्यामुळे मी त्यात काय आता लक्ष घालत नाही.
परवा साहेब स्वस्तिक हॉस्पिटल कोल्हापूरसाठी रिझर्व्ह केलं म्हणून पेपरला तर बातमी होती आपले कामगारांची.
काय
होय, दैनिक पुढारीला होतं.
असेल केलं असेल, आरोग्य खात्याने केलं असेल, कारण ESI आरोग्याकडे आहे, कामगाराकडे नाही.
आरोग्याचं हां. घरकुलचं तेवढं, घरकुलचं 23/11/2023ला नंतरचं यात मोठा निर्णय साहेब तो झाला.
जवळ आता मी आता अप्रुव्हल दिली 189 शेतूला अप्रुव्हल दिली त्यांना.
शेतूला
काय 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 जागांचा प्रॉब्लेम आहे, काय शोधा आली सगळी जागा ते बाकी नाही.
चांगला निर्णय झाला साहेब तालुका लेवलला अगदी.
सेतू कसं व्हायला लागलं, पुन्हा त्यांच्या प्रत्येक कामगार जिल्ह्याला कधी येणार आणि ऑनलाईन करायचं त्याला ते अडचण पडतात.
बरोबर बरोबर
त्यामुळे तालुक्याला एक सेतू करावा, तिथं बाबा नोंदण्या सगळ्या होतील त्यांच्या, असंघटित होतील, संघटित होतील,
होय होय बरोबर, एका छताखाली होतं.
बरोबर.
त्यांच्या काय लाभार्थी आहेत ते लाभार्थ्यांच्या नोंदण्या होतील, असं सगळं तिथं होईल.
अडीअडचणी
त्यांच्या अडचणी जेणेकरून दूर झाल्या पाहिजे अशी भूमिकेतून काम चालू.
गृह कोल्हापूर जिल्ह्यासाठी गृहोपयोगी संच जरासं साहेब बंद आहे आमच्या गाड्या चालू.
ते बंदच आहे ना कोल्हापूर जिल्हा.
सप्लायवरनं नाही आहे.
जरा जरा शॉर्ट झालंय आता, एकदमच सगळं महाराष्ट्र वाटायला लागला ते फॅक्टरीला ते मी आता 8 लाखाच्या का 10 लाखाच्या परत ऑर्डर दिली ती त्याला पैसे.
होय, आणि <laughs> तुम्ही आहे म्हटल्यानंतर साहेब सांगली कोल्हापूर जिल्ह्यात हां
हे एका संपत नाही हो, हे स्कीम संपणार नाही आहे, हे
बरोबर बरोबर बरोबर.
समुद्र आहे, समुद्र आहे,
कंटिन्यू
चालू राहणार आहे.
समुद्र आहे.
कंटिन्यू आहे.
त्यामुळे घाई करू नका ना की आताच मिळते, सोन्याचं मिळते, पुन्हा चांदीचं मिळते, पुन्हा पत्र्याचं मिळणार आहे, असं आहे का?
काय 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 नाही, काय नाही. आहे ते
मिळणार आहे आज उद्या सगळ्यांना मिळणार, सगळ्यांना मिळणार आहे ना. म्हणजे एवढं तिथं मुरकण ना लोकांना काय.
तालुका लेवलला साहेब आम्हाला जरा कॅम्प त्याला सांगा, बाकी काय नाही, आम्हाला एक पण अजून कॅम्प नाही आहे.
कॅम्प वगैरे सुरू झालं तर बरं होईल.
तुम्ही कॅम्प तयार करा, लोकांना तयार करा, थंब ते करतील, थंब तुम्हाला अलाउड नाही, थंब ते करतील, कार्ड त्यांना देतील, सगळं पडताळणी करतील, सगळं करतील.
हां हां बरोबर आहे, थांब आपल्याला नाही,
तुम्ही कॅम्प आमच्याकडे इथं 200-250 लोक आहेत, मग वाटायचा कॅम्प, त्या अधिकारी येतील तिथं मांडतील, सगळं करतील, तुमचे लोक घेऊन चालू करू.
एक पण कॅम्प नाही साहेब अजून आपल्याला.
तालुका लेवल झाला तर बरं होईल.
एक कॅम्प तालुका लेवलच मी सांगितलं, माझ्या आधीच तालुका लेवलचीच आहे, कारण जिल्हा
देत नाही तर
हां तेच मोठी गर्दी होती.
लेवलला मोठी गर्दी होती, त्यामुळे तालुका लेवललाच कॅम्प करा, तालुका लेवललाच कॅम्प.
आता इचलकरंजीला एवढा साहेब, आता इचलकरंजीला एवढा लोड आहे, भयानक लोड आहे, त्यामुळं.